डॉ. हे देवदूत असून त्यांच्या बाबत हे अत्यंत वाईट कृत्य घडत आहे. ही घटना खूप वाईट आहे. या घटना यापुढे घडू नयेत यासाठी प्रशासन आणि जनतेने ही योग्य ती काळजी घेतली पाहिजे, डॉ. माधुरी कोडूगले. डॉ. हे देवदूत असून त्यांच्या बाबत हे अत्यंत वाईट कृत्य घडत आहे. ही घटना खूप वाईट आहे. या घटना यापुढे घडू नयेत यासाठी प्रशासन आणि जनतेने ही योग्य ती काळजी घेतली पाहिजे, असे मत उंब्रज येथील डॉ. माधुरी कोडूगले यांनी व्यक्त केले. कलकत्ता येथील आर जी मेडिकल कॉलेजच्या महिला डॉक्टर यांच्यावर झालेल्या सामूहिक अत्याचार आणि खून प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर कठोर शासन करण्यात यावे यावर उंब्रज मेडिकल असोसिएशन, सखी मंच, माजी सैनिक संघटना, रोटरी क्लब आणि विविध संघटना यांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त केला. याबाबत संपूर्ण देशभरात याबाबत तीव्र निषेध व्यक्त करण्यात येऊन चोवीस तासासाठी सर्व वैद्यकीय सेवा बंद ठेवण्यात आल्या आहेत. डॉक्टर हे देवदूत असून त्यांच्या बाबत हे अत्यंत वाईट कृत्य घडत आहे. ही घटना खूप वाईट आहे. या घटना यापुढे घडू नयेत यासाठी प्रशासन आणि जनतेने योग्य ती काळजी घेतली पाहिजे, असे मत उंब्रज येथील डॉ. माधुरी कोडूगले यांनी व्यक्त केले. यावेळी माजी सैनिक संघटनेचे इंद्रजित जाधव, डॉ. सुनील कोडुगले, डॉ. वर्षाराणी कदम, डॉ. शैलजा पवार इत्यादींनी आपले मनोगत व्यक्त करून निषेध व्यक्त केला आणि याबाबती याबाबतीतचे लेखी निवेदन उंब्रज पोलीस स्टेशनचे सपोनी रवींद्र भोरे यांना देण्यात आले.
आरसीकार वैद्यकीय महाविद्यालय आणि वैद्यकीय हॉस्पिटल यामध्ये पदव्युत्तर शिक्षण घेत असलेल्या महिला डॉक्टरवर तिची रात्रपाळीची ड्युटी करत अस करत करून ती दमली थकली असताना, विश्रांती घेत असताना अमानवी अत्याचार झाला आणि निर्घृण खून झाला.
यावेळी उंब्रजमधील विविध संघटनेतील सदस्य उपस्थित होते. आपला सातारासाठी प्रतिनिधी रवींद्र वाकडेंसोबत मिलिंदा पवार.
याचा सर्व भारतभर निषेध व्यक्त केला जात आहे. अगदी दिल्लीतल्या निर्भया एक नंतर निर्भया दोन अशा प्रकारची चर्चा सगळ्या समाज माध्यमावर सुरू सुरू आहे आणि आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत शर्मेनं मान खाली घालायची गोष्ट आहे. या ठिकाणी संपूर्ण काल भारतभर सर्व डॉक्टरांनी बंद ठेवून या घटनेचा निषेध केलेला आहे. आज उंब्रजमधील सर्व ग्रामस्थ, उंब्रजचे सर्व डॉक्टर्स, माझे मित्र, सहकारी, केमिस्ट असोसिएशन, रोटरी क्लब आणि आजी माजी सैनिक संघटना यांनी या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. अशा प्रकारच्या घटना घडत असताना समाजामधली काही पातळी किती खाली जाते आणि आपण सगळ्यांनी याचा विचार करायची गरज आहे आणि अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी काय करायचं हे प्रत्येक समाजातल्या व्यक्तींना अंतर्मुख करून विचार करण्याची गरज आहे. मी सर्व डॉक्टरांच्या वतीनं या ठिकाणी या घटनेचा निषेध करतो आणि थांबतो.
अतिशय हॉरिबल आणि क्रूर अमानवी कृत्य कलकत्त्यामध्ये झालेलं आहे आणि अशा घटना ज्या घडतात या आपल्या देशाला अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली, इंडिपेंडन्स डे आपण साजरा केला आताच, अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा ह्या घटना आपल्या देशामध्ये घडतायत. ही आपल्या समाजाला अतिशय लांछनास्पद अशी गोष्ट आहे आणि या गोष्टीवर समाजातल्या प्रत्येक घटकाने विचार करण्याची गरज आहे. आज आमच्या पाठीशी सगळे उंब्रज मधले सगळे ग्रामस्थ सगळे आमच्या पाठीशी उभे आहेत डॉक्टरांच्या. पण मला असं वाटतं की ही फक्त डॉक्टरांच्या बाबतीतच घडलेली घटना नाहीये. असे दबलेले आवाज आणि पुढे न आलेल्या अशा कितीतरी घटना असतील आणि त्या कधीच पुढे न आलेल्या लोकलज्जेस्तव किंवा अब्रूच्या नुकसानी पाहिजे कधी कुणी बोलत नाही, याविषयी आवाज उठवत नाही, पण अशा कित्येक घटना समाजामध्ये घडतायत. तर ही जी अपप्रवृत्ती आहे समाजातली, ही अपप्रवृत्ती ठेचून काढली पाहिजे. ही वेळ कुणाच्या बहिणीवर, कुणाच्या आईवर, कुणाच्या मुलीवर कधी पण येऊ शकते हे प्रत्येक पुरुषांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्यानुसार प्रत्येक मुलावर त्या प्रकारचे संस्कार व्हायला पाहिजे. आत्तापासून त्या मुलांवर जर संस्कार झाले तर निदान पुढची पिढी तरी ही घटना बघणार नाही की असे खूप त्रास होईल, खूप मानसिक त्रास होईल, अशा प्रकारच्या या ज्या घटना आहेत या परत घडणार नाहीत. तर सखी महिला मंडळाच्या वतीने आणि आमच्या पूर्ण वैद्यकीय सगळ्या ज्या महिला आहेत यांच्या वतीने मी प्रशासनाला पण विनंती करते, सर्व वैद्यकीय महाविद्यालयातले जे प्रशासक आहेत खाजगी सरकारी, त्यांना विनंती करते की त्यांच्याकडे जे काम करणारे डॉक्टर्स आहेत ते कशा परिस्थितीमध्ये काम करतात हे त्यांनी जवळून बघावं, अनुभवावं आणि त्यांच्या सर्व सोयी आणि त्यांच्या ज्या गैरसोयी आहेत यांच्यावर त्यांनी निश्चितपणाने चांगल्या उपाययोजना कराव्यात. आणि समाजाने सुद्धा जर सरकारकडे फंड नसतील तर सर समाजाने या बाबतीमध्ये देवळं बांधण्यापेक्षा या बाबतीमध्ये पुढे येऊन त्यांच्या सुखसोयी आणि सुखसोयी म्हणण्यापेक्षा त्यांची फिजिकल आणि मेंटल हेल्थ जी आहे ती चांगली राहावी याच्यासाठी काही प्रयत्न करता येतील का याचं निश्चितपणाने त्यांनी त्याचं वर्कआउट करावं. आणि हे जे कृत्य केलेलं आहे यामध्ये जबाबदार असणाऱ्या प्रत्येक घटकाला लवकरात लवकर आणि जरा एकदम जबर अशी शिक्षा व्हायला पाहिजे की जेणेकरून आमच्या माता भगिनी किंवा माझ्या भारत मातेची प्रत्येक मुलगी ही घटना निर्भयासारखी आणि ही घटना कधीच परत आयुष्यामध्ये ती बघणार नाही आणि हा इतिहासच जमा होईल फक्त, असं प्रत्येकाने बघायला पाहिजे असं मी
दोषींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. दोषींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. दोषींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. तसेच उंब्रजचे नागरिक, रोटरी क्लब ऑफ उंब्रज, त्याचबरोबर आजी माजी सैनिक संघटना, सखी मंच आणि सर्व doctor doctor association, medical association तसेच सर्व मेडिकल फील्डशी रिलेटेड व्यक्ती आज या ठिकाणी आम्ही एकत्रित झालेलो आहे. आम्ही या ठिकाणी कोलकाता इथे महिला डॉक्टरचा निर्घृण खून, त्याचबरोबर रेप करून जो काय कृत्य घडलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे. खऱ्या अर्थानं भारत देशामध्ये अशी घटना घडणे हे अत्यंत दुःखदायक आहे. त्याचबरोबर आपण डॉक्टरांना देवानंतरचा दर्जा आपल्या समाजामध्ये दिला जातो, परंतु डॉक्टरांबरोबर जर असं कृत्य घडत असेल तर या ठिकाणी आपल्या सर्वांनाच या प्रकरणात लक्ष देण्याची गरज आहे. सर्वांनी, प्रशासन असेल, सर्वसामान्य नागरिक असतील, सगळ्यांनी मिळून या तपासाचा लवकरात लवकर मार्ग काढला पाहिजे. त्याचबरोबर जे कोणी दोषी आहेत त्या दोषींना ठामपणे किंवा अत्यंत कठोरातली कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी आम्ही सर्व एकत्रित आलेलो आहे. पुन्हा एकदा आम्ही सर्वांच्या वतीनं प्रशासनाला, त्याचबरोबर या केसमध्ये जे पण तपास अधिकारी असतील त्यांना आम्ही विनंती करतो की लवकरात लवकर या गुन्ह्याचा जे कोणी दोषी आहेत त्यांना शोधून त्यांना कठोर कारवाई त्यांच्यावर करावी, एवढीच मी विनंती करतो. आम्ही सर्व उंब्रजकर ज्या महिला डॉक्टर आहेत त्यांच्या कुटुंबियांबरोबर आम्ही त्यांच्यासोबत उभे आहोत आणि लवकरात लवकर तपास पूर्ण होऊन दोषींवरती कारवाई व्हावी एवढ्याच अपेक्षेत मी व्यक्त करतो. त्याचबरोबर प्रशासनाला सुद्धा इशारा देऊ इच्छितो की प्रशासनाने सुद्धा यामध्ये गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, कारण का अशा घटना या अत्यंत दुर्दैवी असतात आणि समाजामध्ये एक भीतीचं वातावरण या ठिकाणी आपण तयार करत आहोत. त्यामध्ये तेढ निर्माण होतो. त्याचबरोबर इथं ज्या आमच्या महिला भगिनी आहेत त्यांना सुद्धा एक भीतीचं वातावरण निर्माण होतं. आपल्याला भारत देशामध्ये हा समाज सुरक्षित समाज म्हणून आपल्याला बनवायचा आहे, तर त्या दिशेने आपण प्रशासनाने सुद्धा कठोरातली कठोर कारवाई करावी आणि लवकरात लवकर कारवाई व्हावी एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो.
अत्याचार शिक्षा, अत्याचारी नराधमाला शिक्षा कोण म्हणता होत नाही.
आहे. यामध्ये जे ड्युटीवरती असणारे डॉक्टर्स असतात किंवा जे लेडीज स्टाफ आहे, नर्सिंग स्टाफ आहे, परिचारिका वर्ग आहे, आज आशा वर्कर जे काम करतात, जे सगळ्यात मोलाचा वाटा सगळ्यात जास्त स्त्रियांचा या वैद्यकीय क्षेत्राशी रिलेटेड, पॅरामेडिकल क्षेत्राशी रिलेटेड असताना देखील जर स्त्रियांच्या सुरक्षेच्या बाबतीत जर या शंका उभ्या राहत असतील तर मात्र हा मोठा प्रश्न आहे. आणि ज्यांच्या मुली बाहेर शिकतात, जे रेसिडेन्स डॉक्टर आहेत, सिव्हिल हॉस्पिटल वगैरे मोठ्या इन्स्टिट्यूट लेवलला ज्या ठिकाणी ड्युटीज लागतात त्या ठिकाणी स्त्रियांसाठी स्वतंत्र रेस्टरूम, एखादं स्वतंत्र लॅटरिनची सोय, वॉशरूम व्यवस्थित, या गोष्टी बेसिक गरजा आहेत, याविषयी जरा विचार केला गेला पाहिजे. कारण गेल्या बावीस वर्षामध्ये ही गोष्ट काही बदलली असं आम्हालाही वाटलेलं नाहीये. आमच्या शैक्षणिक काळात ज्या अडचणी होत्या त्या आजही इन्स्टिट्यूट लेवलला अजूनही आहेत. याच्यामध्ये थोडी सुधारणा झाली पाहिजे असं आमचं सर्वांचं मत आहे. Thank you.
समाजामध्ये आता कलकत्त्यामध्ये जी काही माणुसकीला काळीमा फासणारी दुर्घटना घडलेली आहे, ह्या घटनेचा आम्ही सगळे डॉक्टर आणि उंब्रज ग्रामस्थ अ, निषेध करत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्या जर अशा घटना घडत राहिल्या तर अ, पालक उद्या मुलींना शिकायला बाहेर पाठवतील का? कुणाचं धाडस होईल का? आता चार दिवस झाले आम्हाला ही घटना ऐकल्यापासून आमची झोप उडाली की आमच्या मुली जात आहेत तर आम्हाला त्या घरी सेफ येतील का? जर एखाद्या महिला जर वर्क प्लेसमध्ये जर कामाच्या ठिकाणी सुद्धा सुरक्षित नाही आहेत तर त्या नक्की कुठे सुरक्षित आहेत, हा आम्हाला सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे. आणि याचा प्रशासनानं गांभीर्यानं विचार करावा आणि त्याच्यावर कडक कडक कारवाई तर करावी, पण इतके कठोर अ, याच्यामध्ये कायदे होण्याची गरज आहे की कुणाची पुन्हा हिंमत नाही झाली पाहिजे की असं दुष्कृत्य करण्याची. Thank you.